Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
डोंबे विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी घेतली पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांची मुलाखत. कर्जत तालुका विद्या प्रसारक मंडळ, कर्जत संचालित स्वातंत्र्य सैनिक दत्तात्रय पांडुरंग डोंबे विद्यानिकेतनचे शैक्षणिक वर्ष 2024-25 हे रौप्य वर्ष म्हणून साजरे होत आहे. या संपूर्ण वर्षभरात विविध कार्यक्रमांचे व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रौप्य महोत्सवी वर्षातील एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे मुलाखत होय. इयत्ता 7वी व 9वीच्या अभ्यासक्रमातही हा घटक समाविष्ट आहे. त्या अनुषंगानेच दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी कर्जत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांची मुलाखतीचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले असून शाळेतर्फे सुरेंद्र गरड व त्यांच्या कार्यालयाचे कर्मचारी संतोष साळुंके, गणेश पाटील यांचे स्वागत पुष्पगुच्छ व तुळशीचे रोप देऊन करण्यात आले. मुलाखतीमध्ये विद्यार्थ्यांनी साहेबांचे बालपण, शिक्षण, नोकरी, सध्याचे पद व अनुभव, काम करत असताना आलेला प्रसंग व अनुभव याविषयी अनेक मार्मिक प्रश्न विचारले असता विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी सुद्धा स्वतःचा संघर्षमय व प्रेरणादायी जीवनाचा प्रवास उलगडा मुलाखतीद्वारे करून दिला. आजच्या युगात विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिरेक टाळावा, जास्तीत जास्त वाचनावर भर द्यावा, थोरांची आत्मचरित्र वाचावीत, पाठ्यपुस्तकातील एक पाठ 2 ते 3 वेळा वाचावा, स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग घ्यावा आणि मोठे होऊन भारतमातेची सेवा करावी अशी प्रेरणा त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. सदर कार्यक्रमास शाळेच्या मुख्याध्यापिका मीरा कडू, माया मसे, शिक्षक किरण पाळवे, जागृती दाभाडे, चंद्रकांत शिंगोळे तसेच इयत्ता 5वी ते 10वीचे विद्यार्थी उपस्थित होते.